कत्तलीसाठी जाणाऱ्या गोवंश तस्करीचा ट्रक जप्त. वडकी पोलिसांची देवदरी घाटात कारवाई, दोघांना अटक, आठ गोवंशाची सुटका, बावीस लाखांचा मुद्देमाल जप्त. नागपूरवरून हैदराबादकडे कत्तलीसाठी जाणाऱ्या गोवंश तस्करीचा ट्रक पोलिसांनी पकडला. यामध्ये आठ गोवंशाची सुटका करण्यात आली असून ट्रकसह गोवंश असा एकूण बावीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई वडकी पोलिसांनी दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी रात्रीच्या दरम्यान देवदरी घाटात केली. मोहसिन खान मुजफ्फर खान वय अठ्ठावीस, राहणार चंगेरा, तालुका जिल्हा गोंदिया. आयन सय्यद हमीद सय्यद वय एकवीस, राहणार राजेगाव, तालुका जिल्हा गोंदिया अशी अटक करण्यात आलेल्या गोवंश तस्कराची नावे आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एकवीस सप्टेंबरच्या मध्यरात्री वडकी पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीसवरून एका आयचर ट्रकमध्ये नागपूरवरून हैदराबादकडे गोवंशाची अवैध वाहतूक करण्यात येत आहे. या माहितीवरून वडकी पोलिसांनी देवदरी घाटात सापळा रचला. दरम्यान मध्यरात्री दीड वाजताच्या सुमारास एम एच चाळीस सी टी पंचवीस झिरो तीन क्रमांकाचा एक आयचर संशयितरित्या जाताना पोलिसांना आढळला. त्यानंतर पोलिसांनी नाकेबंदी करून वाहन थांबविले, तसेच वाहनाची तपासणी केली तेव्हा त्यामध्ये आठ गोवंश जातीचे बैल निर्दयपणे तस्करी होत असल्याचे दिसून आले. पोलिसांनी पंचासमक्ष आठ गोवंश व आयचर ट्रक असा एकूण बावीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला. सदर जनावरे ही अब्दुल अजीज शेख राहणार नागपूर यांची असल्याची कबुली आरोपींनी दिली. या प्रकरणी संबंधित आरोपीवर वडकी पोलिसात महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा रॉबिन बन्सल यांच्या मार्गदर्शनात वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरकडे, पोलीस अंमलदार रमेश आत्राम, भोजराज करपते, अमोल चौधरी, अरविंद चव्हाण, विनोद मोतेराव, दीपक मडकाम यांनी केली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.